अहमदनगर लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील तसंच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लोणी इथे मतदानाचा हक्क बजावला. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनीही मतदानाचा हक्क बजावला. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनीही पारनेर तालुक्यातील हंगा इथे मतदानाचा हक्क बजावला. शिर्डी इथले महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांनी सहकुटुंब मतदान केलं. शिर्डी इथल्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी अकोले इथे तर महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी मतदानाचा हक्क बजावला. बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे यांनी अकोला इथे मतदानाचा हक्क बजावला. शिर्डी मतदारसंघातील श्रीरामपूर इथे तृतीय पंथीयांनी पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावला. बीड लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांनी आपल्या परळी या मूळगावी कुटुंबासमवेत मतदान केलं. यावेळी त्यांच्या भगिनी प्रीतम मुंडे, आई प्रज्ञा मुंडे तसंच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनीही मतदान केलं. बीड लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी आनंदगाव सारणी इथे मतदान केलं. बीडमध्ये पिंक महिला मतदान केंद्रावर खास सजावट करण्यात आली होती. सर्व मतदान केंद्रांवर नागरिकांना पेयजल, उन्हापासून संरक्षण आणि तान्हे बाळ असणाऱ्या महिलांसाठी पाळणाघराची व्यवस्थाही करण्यात आली होती.